करिअरच्या बाबतीत किंवा मी काय करायला हवं हा प्रश्न जेव्हा आपल्या समोर येतो तेव्हा मला वाटतं कोलॅटरल कॉस्टचा विचार प्रायोरिटीने करायला पाहिजे, जिथे बरेचदा ही मुलं किंवा बरेच लोक इथे चुकतात. अजून एक अटेम्प्ट देऊ का? यात मुद्दा फक्त एक वर्षाचा नसतो. जर मी ह्या अटेम्प्ट न करता त्या वर्षभरात दुसरं काही केलं तर मी जे काही साध्य करू शकणार आहे ती कॉस्ट मी इथे देतोय. म्हणजे मला माझ्याकडे जर 10 लाख रुपये आहेत आणि ते 10 लाख रुपये मला एखाद्या इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीमध्ये गुंतवायचे आहेत तर त्यातली रिस्क काय, बेनिफिट्स काय आहेत, याबरोबरच जर ते मी दुसऱ्या ठिकाणी गुंतवले तर काय होणार आहे, तिसऱ्या ठिकाणी गुंतवले तर काय होणार आहे, ही जी कोलॅटरल कॉस्ट आहे ही कॉस्ट जर आपण गृहीत नाही धरली तर decisions are going to get screwed. मला काळजी ही वाटते बरेचदा ते न कळतं वय असं नसतं, म्हणजे तुम्ही 22-23 वर्षांचे असाल तर बऱ्यापैकी समज यायला सुरुवात झालेली असते. यावेळी जर हे गणित कोणी समजून सांगितलं नाही की आज तुला ते एक वर्ष कदाचित काहीच वाटणार नाहीये, 10 वर्षानंतर कदाचित वाटू शकतं. तू वयाच्या 35व्या वर्षी एक वर्ष डेडिकेट करणं, तू वयाच्या 25व्या वर्षी एक वर्ष डेडिकेट करणं, तू वयाच्या 45व्या वर्षी एक वर्ष डेडिकेट करणं, यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
फरक आहे.
हा फरक जर तरुणांना समजून सांगितला गेला नाही तर मग youngsters end up paying a lot of cost. तुम्ही आता अनेक यंगस्टर्सना कोचिंगसुद्धा करताय फॉर सेम competative exams आणि मग त्यात त्यांचे परत अटेम्प्ट होत असतील, त्यात त्यांच्या या प्रवासामध्ये नॅव्हिगेट करताना हा धोका जाणवतो का कधी, आणि how will you guide them?
थोडंसं त्या बाबतीत मी मायोपिक आहे, मी असं धरून म्हणेन मी. म्हणजे कसं की माझं बेसिकली जे सर्कल या विषयावरचं आहे ते आज तरी प्रत्यक्ष आयुष्यामध्ये मुंबईमध्ये रिलेटेड आहे आणि सोशल मीडियावर मी अशी बरीच मुलं बघतो जी मुंबईच्या पलीकडच्या भागातली आहेत, पुण्यातली आहेत आणि ग्रामीण भागातली आहेत.
Yes, बरोबर,
मुंबईतल्या मुलांमध्ये मला एक फरक असं जाणवतो की ती मुलं मुळातच भारताच्या आर्थिक राजधानीत राहत असतात, त्यामुळे त्यांच्याकडे पॅरलल करिअर्स अशी त्या संधी अशा ओसांडून वाहू शकत असतात.
परफेक्ट.
वेअरएज ग्रामीण मुलांचं तसं नसतं. आणि अनेकदा असं होतं की प्लॅन बी म्हणजे अपमान वाटतो. म्हणजे आपल्याकडे मी नावं घेत नाही, कारण कसं आहे, उगाच ती फार मोठ्या दर्जाची माणसं आहेत, उगाच त्यांनी कशावर काय आपल्याला बोट उचलायला नको. पण ias ips officers आहेत, काव्याची पखरण करत मुलांना संमोहित करणारे ips officers आहेत. म्हणजे मला मान्य आहे की ह्यांच्यावर वर्दी खूप छान दिसते, हे वयाच्या ऑलमोस्ट 48 वर्षी आजही स्वतःला एकदम फिट ठेवतात, कारण रोज 7 किलोमीटर धावतात, त्यामुळे ती वर्दी त्यांच्यावर छान दिसते, उंची विंची मस्त आहे, त्यांचा आवाज पण छान आहे. पण हे त्याचा वापर करत करत जेव्हा हे अधिकारी मुलांवर अशा कवितेची पखरण करत मी कसं माझं स्वप्न अचीव केलं हे जेव्हा ती लोकं सांगतात, मुलांना सांगतात, एक फार मोठ्या प्रमाणावर एक संमोहन होत असतो. आणि त्यातून मग पुढे आपण म्हणतो त्याप्रमाणे कसलाही प्लॅन बीचा विचार न करता ही मुलं तिकडे धावतात. आत्ता जे तू विवेचन केलंस की मी माझी कॉस्ट काय आहे, मी किती देऊ आणि त्याच्यात मला काय नेमकं मिळणार आहे, हा विचार ओंकार एक कुठेतरी डोक्याने किंवा मेंदूने अधिक झाला. ह्या क्षेत्रात जी मुलं येतात ती बेसिकली ही हृदयाकडनं विचार करणारी असतात.
दिल से सोच के
येस. त्यामुळे काय होतं, आणि ती 35व्या वर्षी पण तसा विचार करूच शकतात. असं नाही की ती 25व्या वर्षी करतात, ती 35व्या वर्षी पण तसा विचार करू शकतात.
संमोहन कधीही होऊ शकतं.
Yes yes yes. त्याच्यामुळे सुद्धा असं होतं की मी ह्यात जावं, आणि मग कसलाही हिशोब न ठेवता हे लोक उतरतात. बरं, त्यात अजून एक असतं की कोचिंग क्लासेसवाले इकडचे नाही, मुंबईतले नाहीत, पण दिल्लीचे. Dude, you can start your career very well at any point of time. Even if you collapse at the age of 35, you can begin at 36.
Yeah, yeah.
There are many people who have come on street and they have begun again. हे सांगून त्या लोकांना ह्या क्षणामध्ये ओढणारे तर अनेक लोक असतात. तर त्यामुळे सिच्युएशनमध्ये अशी असते, म्हणजे 30तल्या मुलाला एखाद्या ओढलं तुम्ही आणि त्याला 2 अटेम्प्ट द्यायला लावले, कारण 32 पर्यंत अटेम्प्ट आहेत, असे होतात. त्यामुळे यांना ह्या क्षणी सांगून काही फायदा नसतो. पण फरक असा असतो की अनेक मुलं अशी असतात की त्यांचा प्लॅन बी पण रेडी असतो. तो प्लॅन बी रेडी म्हणजे कसा असतो की ह्यांचं मुळात एज्युकेशन जे असतं हे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचं असतं किंवा मग हे इंजिनिअरिंग करून MBA केलेलं असतं. मग आता आमचा एक स्टुडंट होता, त्याने इंजिनिअरिंग केलं, त्याच्यानंतर त्याने 3 वेळा UPSCचा अटेम्प्ट दिला, तो मेन्सला जाऊन परत आला. त्याने नंतर काय केलं, तो चांगल्या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग झाला होता, त्याने कॅटची एक्झाम दिली, तो IIM लखनौला सिलेक्ट झाला. IIM लखनौला सिलेक्ट होऊन त्याने 2 वर्ष जॉब केला, त्यानंतर त्याने UPSC दिली आणि त्याच वर्षी तो भारतामध्ये ऑलमोस्ट टॉप 500मध्ये आला होता. म्हणजे तो इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये गेला. म्हणजे कुठेतरी मग आम्हाला वाटून गेलं की त्याचं ते IIM Lucknow होणं सुद्धा कदाचित आयोगाला हवं असेल, की आयोगाला असा मनुष्य हवा असेल किंवा आयोगाला असा ग्रेट एखाद्या ठिकाणी गेलेला.
Polished माणूस हवाय, पॉलिश माणूस हवाय.
म्हणजे मी लिटरली सांगतो की हे खरं आता आयोगावर मी काय आरोप करतोय अशातला भाग नाही, पण ती पण माणसं शेवटी भारतातला HR निवडणारी आहेत.
हो.
त्यामुळे सुद्धा जर का त्यांच्यासमोर एखादा BA with Urdu literature, BA with Tamil literature किंवा BA with Marathi literature जर का आला, हुशार असेल, त्याच वेळेला जर का त्यांच्याकडे एखादा IIT Kharagpur आणि IIM लखनौवाला जर का मुलगा आला, तर ज्याला तो आमिर खान 3 इडियटमध्ये म्हणतो ना गधा, त्या कॅटेगरीतली लोक इथे सिलेक्ट होतात. म्हणजे ज्या वर्षी 3 इडियट झाला रिलीज, त्याच्या पुढच्या वर्षी एक गर्ग नावाचा मुलगा सिलेक्ट झाला, तो IIT Kharagpur, IIM Lucknow आणि तो हाँगकाँगमध्ये सिटी बँकेमध्ये जॉब केलेला मनुष्य होता. म्हणजे ज्याला आमिर खान गधा म्हणतो तो मनुष्य UPSC मध्ये सिलेक्ट झालेला. म्हणजे आमिर खान हुशार काय तो 3 इडियटवाला, आणि UPSC काय ती मूर्ख आहे गध्या लोकांना.
हो, हो. हो, हो. हो, हो.
त्यामुळे हा विचार प्रत्येकाने करायचा आहे की आपण एक असेट बनून गेलं तर आयोग आपला विचार करणार आहे. आणि हेही तितकंच त्याच वेळेला खरं आहे. दुसरा एक क्षण सांगतो, हे मग असं करिअर करून गेलेली मुलं 28, 29 वगैरे असतात. वेअरॅज पण 22 ते 23 वर्षाची मुलं मी म्हटलं त्याप्रमाणे फ्रेश ग्रॅज्युएट्स असतात, ती आयोगाला हवी असतात कारण ती मोल्ड होऊ शकतात.
बरोबर.
पण 5-5, 7-7 वर्ष जॉब केलाय किंवा 5-5, 7-7 वर्ष अटेम्प्टच फक्त दिलेत आणि 26-27 वय झाल्यानंतर अशी काही क्वालिटी देणार की नाही आयोगाला, मग आयोग तुम्हाला सिलेक्ट का करेल? शेवटी कसं असतं, जागा जर का 1500 आहेत, मुलं साधारण इंटरव्ह्यूला सिलेक्ट झाली 3000, 3000 सगळीच बेस्ट आहेत, मग 1500 कशी निवडायची?
करेक्ट.
त्याच्या मागे तुमचा बायोडेटा बोलत असतो, कारण आयोगाने तुमचा बायोडेटा तुमच्या एक्झामच्या वेळेलाच तुमच्याकडनं मागून ठेवलेला असतो.
तो तुम्ही UPSCच्या इंटरव्ह्यूला त्यांना देत नसता किंवा सर्व्हिसमध्ये जात देत नसता. तुम्ही खूप अगोदर त्यांना तो दिलेला असतो, त्यानंतर तुम्ही ती एक्झाम ॲक्च्युअल दिलेली असते.
इंजिनिअरिंग लास्ट इयरला असताना कॅम्पससाठी कंपनीज यायच्या. कंपनीज 10वी 12वीचे मार्क्स पण बघायच्या. मी काय 10वी 12वीत काय फार फ्लाईंग कलर्सनी पास नव्हतो झालो, पण असे जे माझ्या कॅटेगरीतले होते त्यांची तक्रार असायची की मी 4 वर्ष इंजिनिअरिंग धड केलं ना, मी इंजिनिअरिंग मन लावून केलंय, मी प्रत्येक सेमिस्टरमध्ये फर्स्ट क्लास आहे, आणि मग तुम्ही तेवढं बघा ना, मला 12वीमध्ये नेमके 55% होते, 58% होते, मग तुम्ही कट ऑफमध्ये का मला कट करताय?
हो,
तर logic is the same की dude, you knew 10th and 12th are important years of your life. त्या दोन जीवनातल्या सर्वात महत्त्वाच्या वर्षांमध्ये जर तू सिरियसली अभ्यास करून फर्स्ट क्लास आणू शकला नाहीस तर तुझ्या कन्सिस्टन्सीवर आम्ही कसा विश्वास ठेवावा? हा प्रश्न जर कंपनी विचारत असेल तर तो चुकीचा प्रश्न नाही आहे.
चुकीचा प्रश्न.
एक्झॅक्टली लाईक that बरेच लोक हे म्हणतात ना की अरे तू इंजिनिअरिंग केलं मग त्यांनी मग त्याला MPSC UPSC केलं, त्याला सिलेक्टच का केलं? पण तो इंजिनिअरिंगमध्ये, तो मेडिकलमध्ये, आर्किटेक्चरमध्ये तो जे काही शिकला, तो ज्या ग्रिलमधनं गेला, त्यातनं त्यांनी जी काही दुनियादारीचे धडे मिळवले, ते तो जेव्हा सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये येतो तेव्हा त्याचा ऑब्व्हियसली फायदा होतो. ते पॉलिश्ड असणं याचा अर्थ बाकीचे कमी पॉलिश्ड आहेत असं नसतं, पण हे जे स्किल डेव्हलप केलंय तो या ज्या ग्रिलमधनं गेलाय, that adds a different advantage altogether.
ठाण्यातला एक मुलगा होता, त्याने आर्किटेक्चर केलं, USमध्ये जाऊन आर्किटेक्चरमध्ये MS केलं, तिथे जॉब केला आणि येऊन वयाच्या 29व्या वर्षी एक अटेम्प्ट UPSCला दिला. त्यात तो पहिल्याच अटेम्प्टमध्ये IPS झाला आणि आज संध्याकाळी रिझल्ट लागला त्याचा की तो सिलेक्ट झालाय, मे बी IPS मिळू शकतो, काहीतरी 150 वगैरे नंबर आला होता. आणि परवा सकाळी त्याचा पुढचा अटेम्प्टची प्रिलिम होती
काय सांगतो? बर,
आज संध्याकाळी. मग त्याला काय करायचं, फोनवर फोन यायला लागले अभिनंदनाचे. तो म्हणाला आता दमलोय मी, आता मी काय पुढचा अटेम्प्ट देत नाही. Of course he got into IPS आणि आता तो त्रिपुरामध्ये पोस्टेड आहे IPS, पण ठाण्यातलाच मुलगा आहे. तर असे लोक हवे असतात. त्यामुळे हे कसे सिलेक्ट झाले ह्यांच्याकडे बघून कळतं हे का सिलेक्ट झाले.
हां
ही मुळात हुशार आहेत आणि आयोगाला हवी तशी आहेत.
हां, आणि एका वेगळ्या बॅकग्राऊंडचा अनुभव घेऊन तुम्ही पब्लिक सर्व्हिसमध्ये येता यार, त्याची काय व्हॅल्यू ॲडिशन असणार आहे.
हो हो, एक्झॅक्टली. आणि जर नाही झाला सिलेक्ट तर त्याचा सगळ्यात मोठा अर्थ आहे की तुम्ही त्या सर्व्हिसला किंवा तुम्ही त्या फॉर्मॅटमध्ये fit नव्हतात.
You don't belong there, you don't belong there.
आणि काहीच अर्थ म्हणजे काहीच हरकत नाहीये. म्हणजे मी एक उदाहरण फक्त सांगतो, आता परत मी नाव घेत नाही, पण हे माझ्याच डोळ्यासमोर घडलेलं उदाहरण आहे. एक अधिकारी होता आणि अतिशय छान, म्हणजे आमच्या सर्कलमधलाच अधिकारी, अतिशय सुंदर हँडरायटिंग, अतिशय सुंदर हँडरायटिंग. म्हणजे हँडरायटिंग बघता बघताच असं जर का त्याने काळ्या रंगाच्या पेनात लिहिलं ना समजा, तर प्रिंट म्हणजे फॉन्ट वाटेल इतकं सुंदर हँडरायटिंग.
हा, छापेल वाटावं.
Yes yes yes. आणि असं पेपर बघत राहावा, अर्थातच तर पेपर बघूनच कोणी फिदा होईल. असे 5-6 लोक माझ्या नजरेत आहेत की जे बघूनच कळतं की यांचा पेपर फार छान असू शकतो असं वाटून जातं. त्याच्यावर तो सिलेक्ट झाला. त्यानंतर तो एका करप्शनच्या मुद्द्यात तो गेला, म्हणजे तो सस्पेंड झाला. त्यानंतर पुढे बहुतेक तो सर्व्हिसमध्ये रिइन्स्टेट झाला आणि त्याच्याच रिलेटेड एक हिअरिंग चालू होतं. त्याचं नाव घेतलं गेलं हायकोर्टामध्ये आणि हायकोर्टचे जज म्हणाले, bring those officers before us, who took them in service, who ordered you to take them in service, bring those officers before us.
म्हणजे आमचा एक प्रकारे आमच्यातला सर्वात यशस्वी आपण म्हणू किंवा एक आमचा आयकॉन असा एक धरून चालू, आमच्या नंतरच्या पिढ्यांसाठी म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आयकॉन धरून चालू, त्याला असे जजेस म्हणतात, "Bring those officers before us." Maybe त्याच्याच वयाचा कोणतरी UPSC मध्ये पास न झालेला जज होऊ शकतो पुढे आणि "Bring them before us" म्हणून ऑर्डर देऊ शकतो. म्हणजे बॉस, त्या एका सर्व्हिसला काही सोनं लागलं नाही, त्यापेक्षाही वेगवेगळ्या अतिशय सुंदर करिअर्स असू शकतात. त्या क्षणी जे मला जाणवलं, that was amazing. That was a very important part की पॅरलल करिअर असणं किती महत्वाचं आहे, की त्याला सुद्धा मात देऊ शकेलही असं करिअर किती महत्वाचं आहे, ती पण फार महत्वाची गोष्ट आहे. तर मग तुम्ही अडकता कुठेतरी त्याच विषयामध्ये.
अगदी. हे जे खूप महत्वाचं रिअलायझेशन आहे की मी जे करू पाहतोय, मी जे साध्य करू पाहतोय, त्यात यशाची प्रोबॅबिलिटी किती आहे, म्हणजे लाखोंमध्ये काही. मग मी ना अशा बऱ्याचशा करिअर्सना 0-1 करिअर म्हणतो, म्हणजे either you make it like anything or you don't make it at all. आर्ट्समध्ये, arts in the sense artistic artist जर तुम्ही असाल तर त्यात हा 0-1 गेम असतो. तुम्ही एकतर खूप मोठे होऊ शकता, नाहीतर मग फार कठीण होतं. Sports is again like that. Tu cricketer झाला तर IPLमध्ये गेलास तर काहीतरी आहे. IPLमुळे आता किमान संधी वाढल्यात, आधी तर you had one team. Whereas स्पर्धा परीक्षा is something like that, right? की जर ते नाही झालं तर what are you going to do?
What are you going to do? बरोबर आहे.
पण म्हणून म्हणजे लोक इंजिनिअरिंगची जेव्हा कॉल जो जो तो जो पीक होता की everybody wanted to be an engineer, त्यामागचं कारण हे होतं की तू इंजिनियर झाल्यानंतर तुला 50,000चा जॉब लागू शकतो, नाही लागला तर 40चा लागेल, नाही लागला तर 30चा लागेल, नाही लागला तर 15,000चा लागेल, काही तर काही होईल.
मीठ भाकर सुटेल, मीठ भाकर सुटेल तुझी basically.
So that is not a 0-1 game. जीवनाच्या कुठल्याही टप्प्यामध्ये when you end up making such a choice in your career, जर हे स्वतःला विचारलं की 0-1 चॉईस आहे का, आणि जर ती माझी 0-1 चॉईस असेल तर ॲज you rightly sed, माझ्याकडे प्लॅन बी आहे का? जर मी ते झिरोवर लँड झालो तर what is it that I am going to have? या प्रश्नाचं उत्तर सुदैवाने तुला फार चटकन सापडलं आणि you got into mentoring and teaching, आणि नंतर तर तुझा वकिलीचा प्रवास. <laughs> आणि हा प्रवास मी खूप जवळून बघितला आहे. वयाच्या अशा टप्प्यात ज्यात नवीन काहीतरी शिकणं itself is extremely difficult, त्या वयात तू एक कोर्स करतोस, तो कोर्स अत्यंत उत्तमरित्या पूर्ण होऊन तुझ्या नावामागे ॲडव्होकेट लागतं. त्या ॲडव्होकेटवर न न थांबता तू एकीकडे प्रॅक्टिस करतोस आणि तू मास्टर्सकडे जातोस आणि आता तू इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीमधला एक अग्रगण्य वकील म्हणता येईल असा आहेस. तू कोणकोणते ब्रँड्स हँडल करतो हे मला माहिती आहे, त्यामुळे तू काम किती मोठं करतोयस हेही मला माहिती आहे. हा जो कॅनव्हास येणार आहे, मी सुरुवातीला म्हणालो तसं की विराट कोहली वगैरे फार मोठी येते, पण for me to see someone as close as you achieving something like this is extremely special. तुला हे साध्य करता येणं हे खरोखर खूप प्रेरणादायक आहे आणि फॉर्च्युनेटली मला